Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
पत्रकाराला शिवीगाळ आणि धमकी देणे पडले महाग. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. बातम्या प्रसिद्ध केल्यानंतर आणि ग्रामपंचायतमध्ये माहितीच्या अधिकाराद्वारे माहिती मागवली असता मनात राग धरून पत्रकाराला अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवेठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी बोरिवली ग्रामपंचायत सदस्य अश्विनी अशोक कशिवले, अशोक लहू कशिवले, अजय अशोक कशिवले यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यान्वये पडघा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असं आहे की भिवंडी तालुक्यातील पडघा समतानगर येथे राहणारे पत्रकार मिलिंद जाधव यांनी शाळेच्या समस्याबद्दल बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या. तसेच बोरिवली ग्रामपंचायतमध्ये माहितीचा अधिकार टाकला असताना माहिती मागवली होती. याचा मनात राग धरून बोरिवली ग्रामपंचायत सदस्य अश्विनी अशोक कशविले, अशोक लहू कशविले, मुलगा अजय अशोक कशविले यांनी पत्रकार मिलिंद जाधव यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून अजय कशविले यांनी जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. पत्रकाराला न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, ठाणे जिल्हाध्यक्ष भगवान चंदे आणि पदाधिकाऱ्यांनी पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा असे निवेदन पडघा पोलीस स्टेशनमध्ये दिले होते. तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाला पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यश आलं असून वरील तिघांच्या विरोधात भादवी कलम 351(2), 352 तसेच महाराष्ट्र पत्रकार संरक्षण कायदा कलम 3 आणि 4 अन्वये पडघा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल झालटे करत आहेत. Breaking news Marathi, Padgha.